लवकरच मकर संक्रांती जवळ येते आणि त्यासाठी आपण वाण सामान म्हणून गिफ्ट काय देतो, सो याच एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये काही वस्तू मी घेऊन आलेली आहे. सो त्या तुम्ही नक्की बघा. आणि या सर्व वस्तू 300-400 रुपयाच्या आतमध्ये 12-12 सेट किंवा 8-8 सेट अशा आहेत. सो तुम्ही या लगेच बाय करू शकता. खाली मी तुम्हाला लिंक देते. हाय हॅलो नमस्कार, मी रेखा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण अफोर्डेबल वस्तू ज्या आहेत त्या घेऊन आलेलो आहोत. सो आपण बघूयात, मी अजून अनबॉक्सिंग पण केलेलं नाहीये, तुमच्या समोरच करतेय. सो या कशा आल्या त्या आपण चेकआउट करूयात आणि मी तुम्हाला याचा रिव्ह्यू सांगते, माझं काय मत आहे याच्यावरती. तर जास्त कॉस्टली नाही आहेत या गोष्टी, आपल्या रेंजमध्येच आहेत. सो आपण बघूयात ते कशा आल्या आहेत. वाण सामान म्हणून आपण गिफ्ट देऊ शकतो. सुंदर आले, हे बघा, खूपच सुंदर आहे. हळदी कुंकवाची करंडा आहे हा. आणि ॲक्च्युली हे वूड मेटल मला वाटलं ते प्लास्टिक येईल, बट नाही, हे वुडनचं आहे आणि खूपच सुंदर आले हे. सो तुम्ही बघू शकता. या सर्वांचे जे लिंक आहे मी त्या खाली देते, तिथून तुम्हाला याची प्राइस वगैरे पण समजेल किती आहे काय. आणि हा मी दोन याचा सेट मागवला होता. सो टू बरोबर आलेत त्या, खूप सुंदर आहे. त्यानंतर मी अजून एक पूर्ण 12 याचा सेट आहे तो देखील मागवला आहे, तो देखील आपण बघूयात कसा आलाय. आणि आता मकर संक्रांतीला कसं आपण वाण सामानासाठी हे गिफ्ट सर्व देतोच. सो हे एक अफोर्डेबल प्राइसमध्ये तुम्ही आत्ता जर ऑर्डर केलं तर तुमचं मकर संक्रांतीपर्यंत सर्व गोष्टी येऊन जातील, त्यामुळे लगेच ऑर्डर करा. अजून एक पार्सल यायचं बाकी आहे, बट चला व्हिडिओ बनवून घेऊयात लगेच आले त्या. वाव, खूपच सुंदर. तर हे बघू शकता, याला आतमधून 1 2 3 4 असे 4 कप्पे आले आणि असं गिफ्ट देण्यासाठी पण खूप सुंदर वाटते. म्हणजे तुम्ही शोपीस म्हणून पण हे ठेवू शकता आणि गिफ्ट पण द्यायला खूप छान आहे. सो या सर्व याचे जे लिंक्स आहेत त्या मी तुम्हाला खाली देते. तर तुम्हाला या दोन्हीपैकी कुठला करंडा जास्त आवडला मला नक्की कमेंट करून सांगा. हा मोरवाला आणि हा पण मोरवाला आहे, बट शेप थोडासा चेंज आहे. आणि याचा बघा असा आहे, थोडीशी मोती आहेत वरून आणि दोन्ही याच्यावरती पण गणपती बाप्पा आहेत.
सो लगेच करू शकता तुम्ही बाय. आणि सर्व प्रोडक्ट्स मी एकदा चेक करून घेते. हा जो सेट आहे हा मी पूर्ण 12 याचा मागवला, कारण आता मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन पण असेल तेव्हा द्यायला कामं येणार. सो आपण बघूयात. त्यानंतर माझी एक साडी देखील आली आहे मीशोवरून, ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करते आणि बघूयात आपण ती कशी आली आहे. बरेच जण बोलतात ना की मीशोच्या हे खराब येतं वगैरे वगैरे, बट ज्याला घ्यायचं समजतं त्याला मीशोवरून काय घ्यायचं ते नक्की कळतं. तर बघूयात आपण. वाव, खूपच सुंदर आलेली आहे ही साडी देखील आणि ही साडी मी वेअर करणार आहे. सो याची देखील लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याचा कलर बघा खूप सुंदर आहे, खूपच मस्त आहे. आणि या सर्व ज्या लिंक्स आहेत त्या तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील. सो लगेच बाय करा आणि प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, तुम्ही लाईक करत नाहीत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.